नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी dahi mirchi करतोय. कधी भाजी खाण्याचा कंटाळा आला तर अगदी तुम्ही पोळी भाकरीसोबत सुद्धा ही खाऊ शकता. करायला खूप सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. तर लगेच सुरुवात करूया. इथे मी शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे. तर बाजारात अशा ज्या कमी तिखट मिरच्या येतात, ज्याला आपण काकडा मिरची म्हणतो, तीच मी घेतली आहे, किंवा याच्यापेक्षा ज्या जाड मिरच्या येतात त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर याला आता कट करून घ्यायचं आहे. तर थोडंसं मोठंच मी कट करून घेतलंय. एका वेळेस अशा तीन मिरच्या घेऊन सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर सगळ्या मिरच्या आता इथे मी कट करून घेतल्या आहेत. कढईमध्ये सुरुवातीला तेल घालायचं आहे. तर स्टीलची कढई असल्यामुळे तेल आधी घालायचं आणि मग गॅस सुरू करायचा आहे. नंतर अर्धा चमचा मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालूया. आणि आता ही कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि याला अगदी मंद गॅसवर आता परतून घेऊया. तर याला जास्त परतायची गरज नाही, हलकेसे डाग पडेपर्यंतच परतायचं आहे. आणि आता लगेच सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा धणे जिरे पूड, एक चमचा बडीसोपची मी पूड करून घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट. तर हे माझं बेडगी मिरचीचं तिखट आहे आणि माझी हिरवी मिरची पण कमी तिखट होती. दोन चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे, चवीनुसार मीठ. आणि आता परत याला एक दोन मिनिटच परतून घेऊया. तर अशी सुकी मिरची पण खायला खूप छान लागते, तर अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय, याला चांगलं फेटून घेऊया. आणि दही घालताना गॅस बंद करायचा आहे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी याला परतून घेतलंय, पण यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे ही थोडीशी सैल तयार होते आणि अगदी आपण पोळी भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकतो. तुम्हाला जर का फक्त तोंडी लावण्यासाठीच ही बनवायची असेल तर मग पाणी घालू नका, पण मी अशी बऱ्याच वेळेस बनवते, म्हणजे कधीही भाजी केली नाही तर आपल्याला पटकन पोळीसोबत खाता येते. याला आणखी एक तीन ते चार मिनिट आपण शिजवून घेऊया, म्हणजे या मिरचीमध्ये हे सगळे मसाले छान उतरतात आणि खायला मग ही एकदम टेस्टी लागते. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त आपली झटपट होणारी dahi mirchi तयार आहे.
केल्यानंतर फ्रीजमध्ये ही चार ते पाच दिवस आरामात टिकते आणि तुम्ही अगदी वरण भात केला, खिचडी केली, वरणफळ केले तर त्यासोबत खाऊ शकता किंवा अगदी मी आधी सांगितल्याप्रमाणे पोळी भाकरीसोबत सुद्धा लावून खायला एकदम मस्त लागते. तर जरूर बनवून पहा आणि केल्यानंतर कमेंट करून मला अवश्य कळवा रेसिपी कशी वाटली ते. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.